नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये मी राम रोडगे आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. नुकताच यूपीएससीचा निकाल जाहीर झाला आणि त्यामध्ये आपल्या लातूरच्या त्या प्रतीक्षा काळे या ऑल इंडिया रँकमधून भारतातून दुसरे आलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये पहिला आलेला आहे. तर त्यांचे अनुभव जाणून घेण्यासाठी, नेमका त्यांचा काय अनुभव आहे ते आपल्यासोबत शेअर करण्यासाठी आज आम्ही त्यांच्यासोबत आलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत प्रतीक्षा काळेजी. नमस्कार प्रतीक्षा मॅडम. तर तुमचा अनुभव काय, नेमका कशा प्रकारचा अनुभव होता? या यूपीएससीच्या रँकमध्ये भारतातून दुसरे आपण आले आहात, तर यामध्ये आपले महत्त्वाचे टप्पे कोणते कोणते आहेत, त्याबद्दल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात माहिती सांगा.
धन्यवाद. मी यूपीएससीच्या भारतीय वनसेवेतून देशामध्ये दुसरी आलेली आहे, त्याबद्दल मला नक्कीच आनंद आहे. या परीक्षेचे तीन टप्पे असतात, प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू. या तिन्ही टप्प्यांवर जी परीक्षा घेतली जाते ती वेगवेगळ्या पद्धतीची आणि एका विद्यार्थ्याचे वेगवेगळे पैलू टेस्ट करण्यासाठी घेतली जाते. त्यामध्ये जी प्रिलिम्स असते ती कंबाईंड असते सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन बरोबर, परंतु सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशनपेक्षा आयएफएससाठी असणाऱ्या प्रिलिम्सचा कट ऑफ हा किमान 15 ते 20 मार्कांनी जास्त असतो. या परीक्षेमध्ये एमसीक्यू टाईपचे प्रश्न विचारले जातात, ज्यामध्ये चार ऑप्शन दिलेले असतात आणि निगेटिव्ह मार्किंग देखील असते. त्याचा या पूर्ण प्रिलिम्सच्या ह्याच्यामध्ये ज्या कुठल्या अभ्यास घटकांचा विचार करायला हवा ते सगळं यूपीएससीच्या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला दिलेलं असतं. त्यानंतर जी मेन्स असते त्यामध्ये आपल्याला दोन ऑप्शनल्स निवडावे लागतात. काही दिलेले ऑप्शनल आहेत, त्यातून हे ऑप्शनल निवडले जातात. माझे ऑप्शनल ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आणि फॉरेस्ट्री हे होते. हे दोन्ही ऑप्शनल निवडण्यामागं माझं जे ग्रॅज्युएशन आहे, म्हणजेच मेकॅनिकल इंजिनिअरिंग, माझं जे असिस्टंट कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट म्हणून ट्रेनिंग झालेलं आहे ते आणि फॉरेस्ट्रीमधला इंटरेस्ट, यामुळे मी हे दोन ऑप्शनल निवडलेले होते. मेन्स ही परीक्षा 1400 मार्कांची असते. त्यामध्ये दोन ऑप्शनलचे चार पेपर आणि जनरल इंग्लिश तसेच जनरल नॉलेज असे एकूण सहा पेपर असतात. यानंतर या दोन नंबरच्या मेन्सच्या टप्प्यातून सिलेक्ट झालेले विद्यार्थी इंटरव्ह्यूसाठी पात्र ठरतात आणि या विद्यार्थ्यांची नवी दिल्ली येथे दिलेल्या संबंधित घटकांसंबंधीची इंटरव्ह्यू म्हणजेच पर्सनॅलिटी टेस्ट घेतली जाते. ही पर्सनॅलिटी टेस्ट 300 मार्काची असते, तर 1400 मार्क मेन्सचे आणि 300 मार्क इंटरव्ह्यूचे या पद्धतीमध्ये 1700 मार्कांपैकी जे मार्क घेतलेले असतात त्यानुसार विद्यार्थ्यांची क्रमवारी ठरते. या तीन टप्प्यातून जे सक्सेसफुल कॅन्डिडेट्स पुढे येतात असे कॅन्डिडेट्स इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस एक्झामिनेशनसाठी सिलेक्ट केले जातात. त्यानंतर फिजिकल आणि मेडिकल टेस्ट झाल्यानंतर त्यांची पात्रता या एक्झाम आणि या पर्टिक्युलर पोस्टसाठी ग्राह्य धरली जाते.
आता साधारणतः असं म्हटलं जातं की ही परीक्षा खूप अवघड असते, बरोबर? तर यासाठी तुम्ही म्हणजे काही बाहेरचे वेगळे काही क्लासेस लावले होते का, सेल्फ स्टडी केलं होतं, काय नेमकं तुम्ही म्हणजे याबद्दल केलं होतं?
हो, परीक्षा अवघड वाटते, कारण आपण जसं म्हणतो की जोपर्यंत आपण त्या क्षेत्रात उतरत नाही तोपर्यंत आपल्याला कोणतीही गोष्ट अवघड वाटते. दुसरी गोष्ट आहे या परीक्षेसाठी असलेली स्पर्धा.
जी देशस्तरावरची आहे, ज्यासाठी विविध शाखांचे विविध पद्धतीचे विद्यार्थी प्रयत्न करत असतात आणि त्या तुलनेमध्ये जी काही व्हॅकन्सी असते ती तेवढी मोठी नसते. समजा आपण एक इन जनरल ॲव्हरेज आकडा धरला तर 5 ते 6 लाख विद्यार्थी प्रिलिम्सला अपियर जर होत असतील तर त्यातून सिलेक्ट झालेल्या कॅन्डिडेट्सची संख्या ही फक्त 150च्या घरात आहे. त्यामुळं आपण असं म्हणू शकतो की ही स्पर्धा कठीण वाटू शकते. माझा जर प्रवास तुम्ही बघाल तर हा खूप लांबचा आहे. माझ्या ग्रॅज्युएशन नंतर मी सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशनसाठी माझी तयारी सुरू केली. त्यामध्ये माझं सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन नंतरच्या काळात मला जी माहिती मिळाली त्यामुळे मी IASसाठी मला आणखी एक साजेसं मला ज्यात काम करायला आवडेल असं क्षेत्र मला फॉरेस्ट सर्व्हिस वाटलं. त्यामुळं IFSची तयारी. मला माझ्या सिनियर्सच्या गायडन्समधून असं कळालं की याला जो वेळ लागत आहे त्या दरम्यान फॉरेस्टमध्ये सर्व्हिस सुरू करायची म्हणून मी असिस्टंट कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट याद्वारे महाराष्ट्रात काम करू शकते. म्हणून मग मी महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिस एक्झामिनेशन 2018 दिली आणि माझ्या UPSCच्या अभ्यासामुळं त्यातलं यश मला खूप पटकन पहिल्याच अटेम्प्टमध्ये मिळालं आणि तेव्हा देखील नशिबानं मला मुलींमध्ये महाराष्ट्रात पहिले येण्याची संधी मिळाली. तर हा प्रवास जेव्हा आपण बघता त्यानंतर पुढे जाऊन मी असिस्टंट कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट यासाठी 2 वर्ष Central Academy of State Forest Service Coimbatore, CASFOS Coimbatore येथे माझं प्रशिक्षण घेतलं आणि नंतर मी महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर वन विभागात, गडचिरोली वन विभागात आणि आज मेळघाट वन विभागात सहाय्यक वनसंरक्षक म्हणून कार्यरत आहे. या सांगण्यामागचं कारण असं की माझ्या या पूर्ण परीक्षेच्या जडणघडणीत आणि निकालामध्ये या सर्व गोष्टींचा कुठं ना कुठं वाटा आहे. त्यामुळं आत्ता काम करत असताना, माझ्या ऑफिशियल पदावर कार्यरत असताना वेळ काढून मला ही तयारी करायची होती. माझा पूर्वीच्या असलेल्या अनुभवामुळं हे सर्व मी माझं सेल्फ स्टडीचं प्लॅनिंग करून केलेलं आहे. या पूर्ण प्रवासात या वर्षीच्या माझ्या परीक्षेच्या तयारीच्या याच्यामध्ये डायरेक्ट कोचिंग मी कुठलेही लावलेले नाहीत. आज आपल्याला ऑनलाईन अशी बरीच माध्यमं अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या मॉक टेस्ट असतील, वेगवेगळ्या चॅनल्सवर आपल्याला ते मिळतात. टेलिग्राम आहे, त्यावर वेगवेगळे टॉपर्स मार्गदर्शन करत असतात, यूट्यूबवर वेगवेगळे व्हिडिओ आहेत. तर या सगळ्यांच्या माध्यमानं मला जिथं कुठं गरज पडेल मी माझी तयारी करत गेले. पण मला नक्कीच सांगायला आवडेल की माझे जे मित्र कंटिन्यू तयारी करत आहेत या सर्वांकडून मला वेगवेगळे रिसोर्सेस मिळायला खूप मदत झाली. त्यामुळे या यशात त्यांचा देखील वाटा तेवढाच महत्वाचा आहे. या पूर्ण टप्प्यामध्ये इतर कुठेही कोचिंगला न जाता फक्त इंटरव्ह्यूच्या वेळी मी एक मॉक टेस्ट, एक जो आपण मॉक इंटरव्ह्यू म्हणतो तो दिलेला आहे. शंकर IAS academy बरोबर मी तो दिला, कारण मला आधीही त्या अकॅडमीच्या इंटरव्ह्यूचा अनुभव होता. इतरत्र कुठेही कोचिंग न लावता सेल्फ स्टडीवर आपण हे करू शकतो असं मला वाटतं.
अच्छा, एकंदरीतच म्हणजे तुम्ही ऑलरेडी जॉब चालू असून त्या जॉबसोबतच तुम्ही हा अभ्यास केलात तर म्हणजे खूपच तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे. तर जे आता आपली नवीन तरुण पिढी आहे ते पण बाहेर म्हणजे शिक्षणासाठी येतात. तर तुमचा अनुभव जर बघितला तर कामानिमित्त म्हणा, शिक्षणानिमित्त तुमचं खूप फिरणं झालेलं बाहेर, तर याचा अनुभव कसा आहे तुमचा? बाहेर ज्यावेळेस तुम्ही कामानिमित्त जाता किंवा अभ्यासानिमित्त जाता तर तिथलं काय अनुभव आहे तुमचा नेमका म्हणजे?
मला असं वाटतं लातूर पॅटर्न हा शिक्षणासाठी प्रसिद्ध आहेच. आपले विद्यार्थी हे शिक्षणात विशेषतः 12वीमध्ये 10वीमध्ये टॉपर असतात. पण मला असं वाटतं प्रवास तिथे संपत नाही, किंबहुना तो तिथून सुरू होतो. तर ग्रॅज्युएशनला आपण गेल्यानंतर आपण अभ्यास करतो, तो करणं अपेक्षितच आहे. पण या पूर्ण प्रवासामध्ये मला असं वाटतं की आपण आपली ओव्हरऑल डेव्हलपमेंट कशी होईल याकडे लक्ष द्यावं. कारण आपण जसं म्हणालात की बाहेर गेल्यानंतर तिथे राहायचं कसं, वागायचं कसं, बोलायचं कसं, या समस्या घरातून बाहेर पडलेल्या कुठल्याही पाल्याला खूप नॉर्मल आहेत. पण याच काळामध्ये आपण जर घडलो, आपले कम्युनिकेशन स्किल्स असतील ज्याला आपण संवाद कौशल्य म्हणतो, आपलं लिसनिंग स्किल असेल, आपल्याला गोष्टी समजण्याचं स्किल असेल, या जर गोष्टी आपण चांगल्या पद्धतीमध्ये घडवत गेलो तर या अडचणी आपल्याला कमी प्रमाणात येतील किंवा आल्या तरी त्यांना तोंड कसं द्यायचं हे आपल्याला समजू शकेल. याचबरोबर मला असं वाटतं की ज्याला आपण ग्लोबलाइज्ड वर्ल्ड असं म्हणतो, इथं आपल्याला कधी शिक्षणासाठी बाहेर जावं लागेल, कधी आपल्याला आरोग्यासाठी बाहेर जावं लागेल, कधी नोकरीसाठी बाहेर जावं लागेल. तर अशा प्रत्येक कंडिशनमध्ये वेगवेगळ्या कल्चरमध्ये सामावून येण्याची आपली तयारी पाहिजे. मी तमिळनाडूमध्ये माझ्या ट्रेनिंगसाठी राहिले, मी अभ्यासासाठी दिल्लीला, बेंगलोरलाही राहिले, आपण जे पुणे म्हणतो तिथं माझं ग्रॅज्युएशन झालं. तर या सर्व ठिकाणी या सगळ्या गोष्टी मी शिकत गेले आणि मला असं वाटतंय त्या शिकण्यामुळं एक जो ब्रॉड व्ह्यू असतो की जग पाहण्याचा, तोही आपल्याला मिळतो. त्यामुळे मी असं म्हणेल की स्वतःला एखाद्या बंदिस्त म्हणजे एकाच ठिकाणी बंदिस्त न करता फिरत राहा, गोष्टी समजत राहा, त्याचा अभ्यास करत राहा आणि स्वतःला घडवत राहा. यामुळं आपल्याला केवळ परीक्षांमधल्याच नाही किंवा आपल्या वैयक्तिक म्हणूनच नाही तर सामाजिक गोष्टींचीही जाण निर्माण होईल आणि त्यामध्ये आपणही एक नागरिक म्हणून, समाजाचा एक घटक म्हणून कॉन्ट्रीब्यूट करू शकू.
आता माग माध्यमावर आपण बऱ्याच बातम्या ऐकल्या, अनेक कोचिंग क्लासेस जे आहेत नामवंत, कोटा असेल अशा शहरामध्ये विद्यार्थ्यांनी म्हणजे आपल्या दबावामध्ये येऊन, अभ्यासाच्या दबावामध्ये येऊन आत्महत्या करत आहेत विद्यार्थी, किंवा पालकांचं पण प्रेशर आहे असं त्यामधून निदर्शनास आलंय. तर यांना काय सांगाल, म्हणजे विद्यार्थ्यांना पण आणि पालकांना पण काय मेसेज द्याल तुम्ही की म्हणजे?
मला असं वाटतं आपण जो विषय मांडला ती एक खूप गंभीर बाब आहे. जेव्हा मी या बातम्या न्यूजपेपरमध्ये पाहते, मला असं वाटतं की आयुष्याची किंमत ही कोणत्या एका एक्झामवर, कोणत्या एका पोस्टवर, कोणत्या एका पर्टिक्युलर इयत्तेच्या गुणवत्तेवर अवलंबून नसते. आयुष्य हे खूप मोठं आहे आणि त्यात खूप करण्यासारखं आहे. त्यामुळे त्याची व्हॅल्यू पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यायची आहे की एखाद्या परीक्षेतल्या किंवा इतरही अपयशामुळं त्याची व्हॅल्यू आपण अशी कमी नाही करायची. दुसरी मी गोष्ट महत्वाची म्हणेल की सगळ्यांनी अधिकारीच व्हावं किंवा प्रत्येकानं चांगले गुण घ्यावे हा अट्टहासही आपल्याला समाज म्हणून कुठेतरी थांबवावा लागेल. माझ्यामध्ये काहीतरी वेगळे स्किल आहेत, इतरांमध्ये काहीतरी वेगळे स्किल आहेत. आपण जर त्या प्रत्येक स्किलला चांगल्या पद्धतीने खतपाणी घालत राहिलो तर आपल्याजवळ घडलेले नागरिक असतील.
आपण जे म्हणतो की आपल्याकडे फक्त हुशार मुलंच आहेत पण चांगले आर्टिस्ट नाही, कारण आपण त्या आर्टिस्टला खतपाणी दिलेलं नाही असं मला कुठेतरी वाटतं. त्यामुळे ही एक सामाजिक जबाबदारी मी म्हणून बघते. त्यामुळं पाल्यांना आणि पालकांना, नक्कीच पालकांना मार्गदर्शन करण्या इतपत मी मोठी नाही, पण मी एक विनंती नक्कीच त्यांना करू शकते की आपण आपल्या पाल्यांना शिक्षण सोडून जे काही त्याचे इंटरेस्ट असतील ते घडवायला लावू. प्रत्येकानं एकच गोष्ट करण्याऐवजी सर्वांनी जर वेगवेगळ्या गोष्टी केल्या तर समाज म्हणून, कुटुंब म्हणून आपण नक्कीच या देशाच्या प्रगतीत चांगला हातभार लावू शकतो. आणि असे केल्यानं आपण जो मुद्दा मांडला की कोटामध्ये काय होतंय किंवा इतरही काही ठिकाणी अभ्यासाच्या प्रेशरमुळं, नैराश्यामुळे मुलं काय करत आहात, त्यामुळे मला असं वाटतं की जर आपण आपल्या आवडीच्या गोष्टी केल्या तर नैराश्य येणारच नाही. किंबहुना फोर्सफुली म्हणजे आपण कोणीतरी मागे लागून ज्या कुठली गोष्ट करतो त्यामध्ये आपण आपलं 100% देतही नाही, त्यामध्ये आपण यशस्वीही होऊ शकत नाही आणि आपला एक जो ह्युमन रिसोर्स आपण म्हणतो, आपण एक मानवी संसाधन आहोत, त्याची व्हॅल्यू देखील कमी होते. त्यामुळं पाल्यांना आणि पालकांना मी या माध्यमातून विनंती करू इच्छिते की एकच मार्ग न निवडता जे काही छान आणि नवीन मार्ग निवडता येतील ते निवडावे आणि त्यानुसार असा विचार करावा की नवीन वाटांवर जाणाऱ्या नवीन पक्षांना दिशाही देता येतील आणि येणाऱ्या नवीन पक्षांसाठी दिशाही तयार करता येतील.
अर्थातच तुम्ही जे क्षेत्र निवडलंय वन विभागाचं, हल्ली त्याकडे कोणी जात नाहीये. म्हणजे वृक्षारोपण जरी करायचं म्हटलं तरी फार लोक जमत नाही. तर या क्षेत्राकडे जाण्याकडे तुमचं म्हणजे काय नेमकं, म्हणजे कशामुळे तुम्ही तिकडे निवडलं आणि काय मेसेज देताल तुम्ही विद्यार्थ्यांना?
जर बघायला गेलं तर मी ज्या पद्धतीमध्ये आता काम करत आहे, मला जे अनुभव येत आहेत आणि मी जो काही माझा अभ्यास आहे की सध्या काय होतं हे आपल्यालाही माहीत आहे. क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग, आपल्यासमोर येणारे वेगवेगळे समस्या, त्यामध्ये दुष्काळ असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा आपण जे बघतो हिली एरियाजमध्ये भूकंप, लँडस्लाईड, या सगळ्या गोष्टी या कुठं ना कुठं आपण काहीतरी निसर्गाचा समतोल बिघडवल्यामुळे होत आहेत. आणि या ठिकाणी जर काही आपली खरंच मदत करणार असेल तर ती गोष्ट आहे निसर्ग, कारण निसर्गाच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही. तर हीच प्रेरणा होती, कारण मला स्वतःला कधीही काम करायचं होतं अशा गोष्टींमध्ये जिथं ज्या माणसाच्या बेसिक गरजा आहेत. लहानपणापासून माझी हीच इच्छा होती, ज्यामुळे मला पब्लिक सर्व्हिसमध्ये, इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसमध्ये आणि इतर सर्व्हिसेसमध्ये माझा इंटरेस्ट डेव्हलप झाला होता. कारण मला असं सांगण्यात आलं होतं की बदल घडवायचा असेल तर तुम्हाला हे व्हावं लागेल आणि तरच तुम्हाला काहीतरी करता येईल. तर याच प्रेरणेने मला असं वाटलं की डेव्हलपमेंट तर होईल, मला सगळ्या गोष्टी मिळतील, पण जगण्यासाठी जे बेसिक आहे, ज्यामध्ये आपण ऊन, पाऊस, वारा म्हणतो, तेच जर नसेल, जगणं नाही तर डेव्हलपमेंट कशाची, अशी कुठेतरी एक त्याच्या मागची भावना होती. म्हणून मला वाटलं की वनांमध्ये या बऱ्याच गोष्टींचं सोल्युशन आहे, त्यामुळं मी वनसेवेत आले.
आता दुसरा एक मुद्दा मला नेहमी वाटतो की मी महाराष्ट्राच्या विदर्भ भागामध्ये तसंच वेस्टर्न घाट्समध्ये काम केलं आणि आपण आहोत लातूरकर. मी हे बघते की लातूरचं आपल्याला जंगल नावाचा प्रकारच माहित नाही. आपण कधी वनांमध्ये गेलोच नाही, आपल्याला वन आहे हेही माहित नाही. फक्त आकड्यांमध्ये बोलायला गेलं तर लातूरमध्ये 0.18% वन आहे.
खूपच कमी प्रमाणात.
0.18% हे म्हणजे नगण्यच आहे.
नगण्य.
आपल्याला कारण कुठे जंगल असं दिसलेलंच नाही. मग जेव्हा मी विचार करते, मला असं प्रामाणिकपणे वाटतं, आपल्या ज्या समस्या आहे त्यामध्ये आपला पाणी प्रश्न आहे, दुष्काळासाठी लातूर पूर्ण देशामध्ये प्रसिद्ध झालं, तर कुठंतरी या सर्व गोष्टींचं मूळ आपल्याकडे असलेल्या वनसंपदेच्या कमतरतेत आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आपण सर्वांनी याची एक जबाबदारी आपल्यावर घ्यावी की वर्षातून एक झाड जर आपण लावून ते जगवू शकलो तर विचार करा आपण किती झाडं लावू शकू आणि किती जगवू शकू. आकडेवारीत तर आपलं हे ट्री कव्हर जास्त जाईल, पण त्यापेक्षा मला असं वाटतं की या झाडांचे जे मूल्य असणार आहे ते आपल्या पुढच्या पिढींना त्याचे फायदे मिळतील. त्यामध्ये आपल्यासाठी असलेली सिंपल सावली, आपण प्रत्येक जण रस्त्यावर गाडी लावताना एका झाडाच्या सावलीचा शोध घेतो, पण झाडच नाही तर सावली कुठे मिळणार? मला हेच म्हणायचंय, आपण जर भविष्याला काही देऊ शकू तर आज आपलं सिक्युअर करणं गरजेचं आहे. त्यासाठी वन, त्यासाठी झाडं, प्राणी या सगळ्यांचं संवर्धन आणि संगोपन करणं ही तुमची आणि माझी सर्वांची जबाबदारी आहे.
तर या होत्या प्रतीक्षा काळे मॅडम. त्यांनी अतिशय चांगला अनुभव आपल्यासोबत शेअर केलेला आहे, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आमच्या प्रेक्षकातर्फे आणि आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मॅडम. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
आपल्यासोबत आहेत प्रतीक्षा काळे यांचे वडील नानासाहेब काळे.
नमस्कार.
सर, काय सांगाल, इतकं मोठं यश आपल्या मुलीनं संपादन केलेलं आहे, काय सांगाल?
आमच्या मुलीनं UPSCमध्ये देशात दुसरा क्रमांक मिळवला. हे जे यश आहे हे यश आम्हाला आणि आपणा सर्वांना अतिशय आनंद देणारं यश आहे. आम्ही पालक म्हणून आम्हाला तर आनंद वाटतोच, पण निकाल लागल्यापासून आजपर्यंत जो लोकांचा शुभेच्छांचा वर्षाव आहे ते बघून आम्हाला वाटतंय की प्रत्येकजण आमच्या आनंदामध्ये सामील झालेला आहे. आणि म्हणून हा जो आनंद आहे हा आमच्या कुटुंबाचा तर आहेच आहे, पण आपल्या जिल्ह्याचा, आपल्या गावाचा, आपल्या आप्तस्वकीयांचा आणि आपल्या मित्रपरिवाराचा हा विजय आहे आणि हा आनंद आहे असं मला वाटतंय.
इतर पालकांना आपण काय संदेश द्याल की म्हणजे त्यांनी आपल्या पाल्यासोबत कसं म्हणजे हे केलं पाहिजे, कसं त्यांना ट्रीट केलं पाहिजे, काय सांगाल असं पालकांना एक संदेश?
पालकांना मी एवढा संदेश देऊ शकतो की आजकाल विद्यार्थ्यावर बरेच लोक नेहमी करता संस्कार करत असतात. त्यात आपले पालक आहेत, त्यांचे शिक्षक आहेत, आज कोचिंग क्लासेस आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि यामधून कधी कधी मुलं गांगरून जातात की आपण काय करावं हे कळत नाही. परंतु आपण आई वडील म्हणून किंवा पालक म्हणून आपल्या मुलामध्ये कोणती गुणवत्ता आहे, त्याला कोणत्या आवडी निवडी आहेत, ह्या गोष्टी लहानपणापासून माहीत असतात. आणि ते बघून मग त्याचं जीवन घडवावं. ज्याला त्या गोष्टी आवडतात त्या गोष्टीमध्ये त्याला रस निर्माण करावा आणि त्याला जे करायचं ते व्यवस्थित करू द्यावं. समजा एखाद्या मुलाला संगीताची आवड आहे तर संगीताचा क्लास लावावा, त्याला वेगवेगळे जे संगीतकार आहेत त्यांच्याबद्दल त्याला माहिती सांगावी, वेगवेगळे जे त्याची साधनं आहेत त्या साधनाबद्दल माहिती सांगावी, ते घरी आणून द्यावे आणि त्याला त्यामध्ये डेव्हलप करू द्यावं, जेणेकरून तो जागतिक लेवलचा किंवा देश लेवलचा संगीतकार होईल. आणि म्हणून एखादी कुठली व्यक्ती घडत असताना ज्यावेळेस ते घडते त्यावेळेस त्याचं नाव सगळीकडे होत आहे, परंतु लहानपणापासून जर त्यातले गुण ओळखून ह्या गोष्टी केल्या तर निश्चितच पालक आपल्या मुलाच्याबद्दल समाधान राहतील आणि मुलं पण अतिशय चांगल्या पद्धतीने घडतील, कारण का त्यांच्यावर ते लादलेलं नसतंय तर त्यांच्या आवडीनिवडीप्रमाणे ते केलेलं असतंय. आणि म्हणून पालकांनी आपल्या मुलावर कुठल्याही गोष्टीचं बर्डन न घालता की त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे त्यांच्या आवडीनिवडीप्रमाणे जगू द्यावं, त्यांचं क्षेत्र निवडू द्यावं, जेणेकरून या देशाला सर्व क्षेत्रातील उच्च दर्जाची माणसं मिळतील आणि देश संपन्न होईल असं मला वाटतंय.
धन्यवाद.
Thank you.